नमस्कार मित्रांनो, मी तुमचा मित्र, दोस्त, सखा डॉक्टर विजय महाडिक. मित्रांनो, प्रॅक्टिस करत असताना अशा काही अफलातून केसेस येतात आणि त्या ज्यावेळेस आपल्याकडून ठीक होतात तर त्याचा जो आनंद असतो तो खरंच जगातल्या सगळ्यात मोठा आनंद त्याला म्हटलं तरी चालेल. मित्रांनो, आमच्याच पलूस तालुक्यातल्या मालन दिनकर साळुंखे या पेशंट आम आपल्याकडे ट्रीटमेंटसाठी आल्या होत्या. त्यांची हिस्ट्री अशी होती की त्यांचा जो एच बी आहे, हिमोग्लोबिन जे आहे, तर ते कमी व्हायचं. म्हणजे त्यांना लहान आतड्यामध्ये आणि मोठ्या आतड्यामध्ये जी आर डीचं इन्फेक्शन बसलं होतं आणि त्यानंतर असं व्हायचं की आतड्यांनाच लहान छिद्र पडायचे आणि त्याच्यामुळे त्यांचा जो हिमोग्लोबिन आहे किंवा एच बी आहे तर तो ड्रॉप व्हायचा, तो खूप कमी व्हायचा. ज्यावेळेस एंडोस्कोपी केली जायचं तर त्याच्यामध्ये ते निदान व्हायचं आणि जे लहान लहान छिद्र पडले तर ते एंडोस्कोपीच्या माध्यमातून, सर्जनच्या माध्यमातून ते ठीक केलं जायचं. मग जवळपास असं चार ते पाच वेळा झालं होतं की त्यांना छोटी छोटी छिद्र पडली होती आणि ती कव्हर केली होती त्या सर्जनने. परंतु एक गोष्ट अशी व्हायची की हे सगळं होत असताना किंवा हा सगळा त्यांना पचनाचा, डायजेशनचा त्रास होत असताना त्यासोबतच त्यांचा जो रक्त आहे, त्यांचं जे हिमोग्लोबिन आहे ते कमी व्हायचं. म्हणजे अगदीच पाच पाच पर्सेंट किंवा सहा वरती एच बी यायचा. काही वेळा असंही झालं की तीन, साडेतीन, चार एच बी इतका देखील राहिला आणि त्यांना प्रत्येक महिन्यामध्ये रक्त चढवायला लागायचं. असं जवळपास त्या रुग्णांनी अकरा वेळा रक्त चढवलं होतं आणि अकरा वेळा रक्त चढवून देखील प्रत्येक महिन्यात त्यांना ते रक्त कमी होणं हा प्रकार होत होता. आपल्या एका थायरॉइडच्या पेशंटकडून त्यांना रेफरन्स मिळाला आपला, आपल्या विजयी भव आयुर्वेदचा, आणि त्यांनी ज्यावेळेस आपल्याकडे ट्रीटमेंट चालू केली तर इतके जबरदस्त रिझल्ट त्यांना मिळाले की त्यांची जी एंडोस्कोपी प्रत्येक दोन महिन्याला एंडोस्कोपी जी करावी लागत होती ती पूर्णपणे थांबली. सोबतच महत्वाची गोष्ट म्हणजे त्यानंतर म्हणजे ज्यावेळेस आपण ट्रीटमेंट चालू केली त्यांना ज्या साधारणपणे जानेवारी महिन्यापासून, जानेवारी दोन हजार पंचवीस पासून आपण ट्रीटमेंट चालू केली आणि आता ऑगस्ट महिन्यापर्यंत एकदाही त्यांना एंडोस्कोपी करावी लागली नाही. आणि सगळ्यात महत्वाचं म्हणजे त्यांना त्यांच्या शरीरामध्ये एकदाही आपल्याला रक्त चढवावं लागलं नाही. खरं म्हणजे खूप जबरदस्त ज्याला रिझल्ट म्हणतो ते आयुर्वेदाच्या माध्यमातून अशा क्रिटिकल केसेसमध्ये सुद्धा खूप चांगले रिझल्ट आपल्याला आयुर्वेदाच्या माध्यमातून मिळत असतात. मित्रांनो, याच्यामधले दोन प्रमुख औषध आहेत. तर त्यातलं पहिलं प्रमुख औषध म्हणजे गाईचं तूप. गाईच्या तुपामुळं त्यांच्या लहान आतड्यामध्ये, मोठ्या आतड्यामध्ये थंडावा येऊन खूप चांगल्या पद्धतीनं जे आतड्यांच्या मध्ये आलेला जो कोरडेपणा होता ते कमी कमी झाला. आणि दुसरं महत्वाचं आणि प्रभावी औषध म्हणजे च्यवनप्राश. म्हणजे ते रुग्ण आम्हाला म्हणत होते की ते च्यवनप्राश आता थोडंसं आंबट गोड चव असते, बास झाला, आपण बंद करूया. परंतु त्यांना तसं न बंद करण्याचा मी सल्ला दिला, कारण च्यवनप्राशमुळे रस, रक्त, मांस, मेद, अस्थि, मज्जा, शुक्र हे सात धातू बनत असतात आणि नवीन धातू तयार करण्याचं काम, व्यक्तीला तरुण करण्याचं काम हे च्यवनप्राश करत असतं. हे त्या रुग्णाला सल्ला दिला. मी त्यांचा एक व्हिडिओ त्यांचं लक्ष नसताना शूट केलाय, तो यानंतर मी प्ले करेन. धन्यवाद.
सांगतो, रक्त कमी होयाचं, अशक्तपणा, गुडघे दुखी, कंबर दुखी असं हो.
हम्म. रक्त किती वेळा भरायला लागले?
अहो जवळजवळ दहा महिने अकरा महिने भरले या
अकरा महिने. प्रत्येक महिन्याला की पंधरा दिवसाला?
अं, महिन्याला.
महिन्याला किती बाटल्या?
एकच तेवढं अं, महिन्याच्या आतच संपलं, बावीस दिवस राहिलं एकदाच तेवढं.
बावीस दिवस राहिले एकदाच तेवढा. बर. आणि रक्त चढवलं की परत ते पोटातलं एक ऑपरेशन छोटं करायला लागायचं आपल्याला, ते डाग द्यायला लागायचे.
अं?
पोटातलं एक छोटी प्रोसिजर करायला लागायची सांगलीला नेऊन.
ते हे तुमचं काय म्हणायचे इंडोस्कॉपी, ती केली की उदयशी पाटलाच्यात.
हा, ते किती ते किती वेळा केले?
अहो दोन तीन दोन तीन वेळा केली.
दोन तीन वेळा केले.
होय, ते त्याला थांबलं नाही.
बर.
ते काय मग मला काय म्हणले साळुंके म्हणले, मी दोन वेळा केलं तर ती चार चार वर्ष थांबलं होतं.
त्याला थांबलं नाही. हम्म. बरोबर. हम्म.
म्हणजे एकदा चार वर्ष, पुन्हा एकदा केलं तर म्हटलं आता कमी आहे.
हम्म.
ते आलं होतं.
हम्म. हम्म.
पुन्हा लगेच ती पुन्हा चार पाच महिन्यात चालू झालं पडायला.
चालेल. हम्म.
की दोन ठिकाणी धावलं, अभिमान पवार मिरज आणि उदयसिंह पाटील सांगली.
हम्म. चालेल. बर.
ते अभिमान पवारानं काय केलं, अं, तो बी म्हणला असंच रक्त माझ्यात काय थांबणार नाही.
हम्म.
मग काय केलं पाहिजे, तर हिला म्हणलं ताकदीच्या गोळ्या देतो, त्याच्यात बघूया.
हम्म. हम्म.
तिच्या त्याच्या गोळ्या एक पाच सात महिने खाल्ल्या.
बर.
मग ते कमी होयाचं रक्त वाढाय, हा हे हो, कमी होयाचं जास्त होयाचं, कमी होयाचं जास्त, म्हणजे एकदा कमी जाणार एकदा जाणार.
हम्म.
मग पुन्हा काय केलं, ही गॅरंटी डॉक्टर देत नाही म्हटले ऑपरेशन करायला.
बर.
हे जर हे झालं या म्हणजे अल्सरची कशी भोकं पडते ती तसं पोटाला.
हम्म हम्म हम्म. पोटाला भाऊ, आतड्याला आतमध्ये भोकं पडतात.
आणि मग आणि त्यानं काय पुन्हा आणखी सोडून येतं जवळ येतं म्हणले साळुंके मला म्हणले तुम्ही कापड शिवलं, कापड शिवल्यामुळं ते किती दिवस शिवून राहणार?
हम्म. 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 बरोबर.
आता आम्ही चार पाच वर्ष केलं, दोन वेळा तर ते राहिलं होतं, आता राहत नाही.
बरोबर. हम्म.
आता जर ऑपरेशन केलं तर मी गॅरंटी देऊ शकत नाही.
हम्म. बर.
मग पुन्हा काय म्हणले, रगात भरून तुम्हाला पाहिजे तेवढं चालवा.
हम्म. हम्म.
मग अकरा महिने चालवलं, पुन्हा ते काय सळच नाही हो.
रक्त भरून. हम्म.
मग आमचं ते वेलोडीचा पाहुणा होता, ते म्हणले आयुर्वेदिक हे औषध बघूया.
हम्म.
मग ते तुमच्यामुळं आता सत्तर महिने झालं आहे बरं एवढं.
सात आठ महिन्यात आपल्याला एकदा पण रक्त भरायला लागलं नाही ना?
होय, सत्तर महिन्यात नाही लागलं.
जानेवारीपासून एकदा पण नाही.
आत्ता जानेवारीपर्यंत नाहीच भरायला.
नाहीच. म्हणजे आठ महिने झाले रक्त अजिबात नाही चढवलं.
सात महिने तर झालं बघा, आता ही आठवा महिना.
आठवा महिना लागला. आता पेशंटला त्याचा काय त्रास नाही ना?
त्याचा काही त्रास नाही. तरी पण मी दोन महिन्या मी दिवाळी पत्र खाऊन म्हटलं पुन्हा डॉक्टरला विचारेन.
हम्म.
असं आजच सकाळी म्हणलं बोलतोय, म्हणलं विचारून बघा डॉक्टर.
<laughs> बर. हा.
नाही नाही म्हटलं, भावाची रिक्षा आली मुंबईवाल्याची, ते तुला घेऊन जातो म्हणलं, बघूया.
बर. ओके. आता काय त्रास नाही ना पेशंटला?
आता त्रास हेच की हो, गुडघं दुखणं करतोय काय, रक्त नाही कमी झालं अजून.
गुडघ्याचा फक्त, बाकी पोटाचा काय नाही, रक्त कमी व्हायचा काय नाही, अजिबात नाही. ठीक, चालतं. औषधाची ट्रीटमेंट संपली की तुमचे जे काय धातू कमी होतात, म्हणजे रसधातू असू द्या, रक्त असू द्या, मांस असू द्या, अस्थि असू द्या, मज्जा असू द्या, शुक्र असू द्या, ही धातू वाढवायचं काम च्यवनप्राश करतंय.
असं ते म्हणजे काय कमी पडेल ती मग
आलं का लक्षात? म्हणजे कमी पडल ती भरायचं काम च्यवनप्राश करतंय. म्हणजे थोडक्यात तुम्हाला तरुण करायचं काम च्यवनप्राश करतंय. त्यामुळे च्यवनप्राश कसं लागतंय, आंबट लागतंय, गोड लागतंय, कसं लागतंय ते विचार करायचा नाही. सकाळी एक चमचा, संध्याकाळी एक चमचा घ्यायचा. साखर टाकून घेतलं तरी चालतंय, काय अडचण नाही.
साखर टाकत मग तिला साखर आहे म्हणजे आम्ही भेटली ना शुगर, तिला एक गोळी साखरेचीच आता ठेवली या तुमच्या पृथ्वीराज पाटलानं पलूच्या साखरेचीच गोळी खाऊ द्या म्हणलं, दुसरं काय तिला देऊ नये.
हो, बिंदास घ्या, काय अडचण. अच्छा, शुगर आहे ना का त्यांना डॉक्टरांनी? बर. फक्त एक एक चमचा त्यासनी मला कशातनं जातंय त्याच्यातनं जाऊ द्या, पण एक एक चमचा सकाळ संध्याकाळ घेऊ द्या.
असं काय
हो, चपाती बरोबर खाल्लं तरी चालतं, पण च्यवनप्राश पाहिजे.
असं काय असं काय, बरं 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 चालतं, घेतो मग.
हो. हो.